आज आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील तार्किक प्रश्न घेणार आहे. तार्किक प्रश्न म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात लॉजिकल क्वेश्चन्स, म्हणजेच खूप गमतीशीर प्रश्न हे आहेत. गमतीशीर आहेत तेवढेच महत्वाचे सुद्धा आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुमच्या लगेच लक्षात येणार आहे. एवढ्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला इथे समजून सांगितलेलं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. तीन प्रश्न आपण घेतलेले आहेत. तीन प्रश्नामध्ये पहिला प्रश्न वाचून घेऊया. केळीला आंबा म्हटले, आंब्याला कलिंगड म्हटले, कलिंगडाला सफरचंद म्हटले, सफरचंदाला डाळिंब म्हटले, तर फळांचा राजा कोण असेल? हा फळांवरील एक प्रश्न आहे. एकदम छान आहे, एकदम सोपा आहे, एकदम साध्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, केळीला आंबा म्हटले, काय करूया आपण? पहिल्यांदा केळी सर्वांनाच माहिती आहे. हे पहा, केळीला काय म्हटले आहे प्रश्नामध्ये? आंबा म्हटले आहे. आपण इथे बाण करून लिहूया पुढे आंबा. असं समजूया की केळीला आंबा म्हणतो आपण. तसेच पुढे काय आहे? आंब्याला कलिंगड म्हटले आहे. इथे आंब्याला काय म्हटले आहे? आंबा डॅश कलिंगड, आंब्याला कलिंगड म्हणतो आपण, म्हटले आहे. तसेच पुढे काय आहे? कलिंगडाला सफरचंद म्हटले आहे. कलिंगडाला काय म्हटले आहे? सफरचंद म्हटले आहे. तसेच पुढे काय केलेलं आहे? सफरचंदाला डाळिंब म्हटले आहे, डाळिंब म्हटले आहे. म्हणून आपण इथे सफरचंदाच्या पुढे डॅश करून डाळिंब घेतलेलं आहे. हे तरी इथपर्यंत तुम्हाला समजलं का? समजलं असेल किंवा मी परत सांगते. केळीला आंबा म्हटले, आपण इथे केळी डॅश करून आंबा लिहिलेला आहे, एवढं समजलं असेल. पुढे आंब्याला काय म्हटले आहे? कलिंगड म्हटले आहे, म्हणून आंबा डॅश कलिंगड. तसेच कलिंगडाला सफरचंद म्हटले आहे, म्हणून कलिंगड आणि डॅश करून सफरचंद लिहिले आहे. तसेच सफरचंदाला डाळिंब म्हटले आहे, सफरचंद आणि डॅश करून डाळिंब लिहिलेलं आहे. इथपर्यंत क्लिअर आहे का? असेल. पहा, नंतर आता विचारलं काय आहे तर फळांचा राजा कोण असेल? पहिल्यांदा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना फळांचा राजा म्हणजे काय, कोणता फळांचा राजा असतो हे तुम्हाला माहिती पाहिजे. सगळ्यांना माहिती असणार फळांचा राजा आहे आंबा. म्हणून आंब्याला या प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे इथे पाहायचं आहे. आंबा, आंब्याला म्हटलेलं आहे कलिंगड. म्हणजे प्रश्नाच्या प्रश्नानुसार आपलं उत्तर काय येईल? फळांचा राजा कोण आहे? कलिंगड. हे उत्तर पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. एकदम सोप्या आणि छान पद्धतीचा असा प्रश्न आपण दोन हजार चोवीसच्या मंथनला आलेला होता इयत्ता दुसरीमध्ये.
दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये गेल्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेला आलेला होता. तसेच नंतर आपण दोन नंबरचा प्रश्न घेऊया. इथे पहा, हा सुद्धा दोन दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला, मंथन इयत्ता दुसरी हा प्रश्न आलेला होता. पहा, बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग आहे, टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहे, पण गवार एवढे नाहीत, तर सर्वात महाग भाजी कोणती? प्रश्न वाचत वाचत एकदम शांत डोक्याने आपण प्रश्न पहिल्यांदा वाचून घ्यायचा आहे, गोंधळ करायचा नाही. पहिल्यांदा आहे असं आपण इथे सोडवत जाऊया, हळूहळू स्टेप बाय स्टेप सोडवूया. काय करायचं आहे आपण इथं पहा, बटाट्यापेक्षा टोमॅटो महाग आहे. इथे बटाटा, इथे पहिल्यांदा लिहायचा आहे बटाटा, न गोंधळ उडवता आपण बटाटा लिहून घेतलेला आहे. कशापेक्षा महाग आहे? टोमॅटोपेक्षा महाग आहे. इथे टोमॅटो लिहून घ्यायचा आहे. आता एक चिन्ह आपण वापरूया, पेक्षा लहान पेक्षा मोठे, म्हणजे लेस दॅन ग्रेटर दॅन. हे चिन्ह तुम्हाला गणितातील माहिती असेल. लहान संख्या असेल तर एक एक टोक त्याचं चिन्हाचं तिकडे असतं. त्याच पद्धतीने आपण इथे अशा पद्धतीने लेस दॅन ग्रेटर दॅन म्हणजेच पेक्षा लहान पेक्षा मोठे हे चिन्ह वापरलेलं आहे. म्हणजे बटाटा हे टोमॅटोपेक्षा महाग आहे. तसेच पुढे काय आहे, टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहे. इथे भेंडी लिहून घेऊया. भेंडी भेंडीपेक्षा काय आहे, टोमॅटो महाग आहे. म्हणून आपण हे दोन टोक असणारं इथं चिन्ह टोमॅटोकडे केलेलं आहे. म्हणजे टोमॅटो महाग आहे, याचा अर्थ काय होतो, महाग, आणि हे आहेत ते स्वस्त आहे. हे महागचे दोन टोके आहेत आणि हे पण महागचे दोन टोके आहेत, आणि जे स्वस्त आहेत ना ते लहान एकच टोक आहे, ते आपण पेक्षा लहान पेक्षा मोठे या चिन्हाने दाखवलं आहे. पुढे काय आहे, पण गवार एवढे महाग नाहीत. काय नाहीत गवार एवढे महाग? टोमॅटो. म्हणून आपण टोमॅटोच्या खाली गवार लिहून घेऊया. गवार लिहून घेतला आपण. तर म्हणजे तर सर्वात महाग भाजी कोणती इथे पाहायचं आहे. पहा, इथे मोठ्यात मोठं चिन्ह इकडे आहे. बटाटे टोमॅटोपेक्षा महाग आहे, टोमॅटो भेंडीपेक्षा महाग आहे, परंतु टोमॅटोपेक्षा महाग गवार आहे. म्हणून सर्वात महाग भाजी कोणती आहे, तर गवार ही सर्वात महाग भाजी आहे. का तर हे दोन टोकं काय आहेत, गवारकडे दिलेली आहे. गवारपेक्षा कोणतीच भाजी महाग नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं बरोबर उत्तर आलं आहे. तशाच पद्धतीने हा सुद्धा दोन हजार चोवीस चा प्रश्न आहे. पहा, प्रश्न तिसरा असाच आहे, खूप सोपा आहे. इथे प्राण्यांची निवासस्थान दिलेले आहेत, प्राणी कोठे राहतात ते दिलेलं आहे. पहा, जर घरटे म्हणजे खुराडे, खुराडे म्हणजे गोठा, गोठा म्हणजे तबेला, तबेला म्हणजे गुहा, तर घोडा कोठे राहतो? इथे पहा, सोडवून घेऊया. तशाच पद्धतीने इथे वरील प्रमाणे सोडवून घेऊया. घरटे, घरटे म्हणजे काय आहे? खुराडे आहे. खुराडे म्हणजे कोंबड्या राहतात, त्याला काय म्हणतात? खुराडे. कोंबड्यांचं घर असतं ते खुराडे. आणि घरटे पक्ष्यांची घरटे असतात, ते तुम्हाला माहितीच आहे. तसेच पुढे आहे खुराडे म्हणजे, खुराडेला काय म्हटलं आहे? खुराडे म्हणजे काय आहे? गोठा. गोठा म्हणजे जनावर जे राहतात, गाई म्हैस गोठ्यामध्ये राहतात, त्याला गोठा म्हणतात. तसेच पुढे काय आहे? गोठा म्हणजे तबेला. गोठ्याला काय म्हटलेलं आहे? तबेला. तबेला म्हणजे जिथे घोडे राहतात, घोड्याची राहण्याची जागा म्हणजे काय? तबेला. तसेच तबेला म्हणजे गुहा. इथे लिहून घेते मी, तबेला म्हणजे गुहा. प्रश्न काय विचारलेला आहे तर घोडा कोठे राहतो? पहा इथे सर्वांना पहिल्यांदा प्राण्यांची निवासस्थान माहिती पाहिजे, पक्ष्यांची निवासस्थान माहिती पाहिजे. म्हणजे काय आपल्याला विचारलेलं आहे तर घोडा कोठे राहतो? घोडा तबेल्यामध्ये राहतो हे माहिती पाहिजे पाहिजे पहिल्यांदा. तबेला काय आहे? तबेला तबेला म्हणजे काय आहे? गुहा. गुहा जिथे वाघ सिंह राहतात ती गुहा. म्हणून पर्याय क्रमांक गुहा कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. अशाच पद्धतीचे प्रश्न तार्किक प्रश्न म्हणून आपल्याला बुद्धिमत्ता चाचणीमध्ये कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जातात. धन्यवाद.